आज आपण बघतो आहोत वेगवेगळ्या गाऊनची व्हरायटी, जे पावसाळ्यासाठी जास्त उपयोगी होतात आणि पटकन सुकतात आणि खूप टिकतील असेही. तर सर हा दाखवा ना जरा, आणि याच्यावर वर्क कुठलं केलं हे पण सांगा.
त्याच्यामध्ये हा नेक, हे लेसवालं आहे, ते स्टिच केलेलं आहे लेस.
अच्छा अच्छा,
हां, हे बघा, हे एक नेक आहे.
हे बघा, तर असं आहे हा. तर ह्याच्यामध्ये साईज किती मिळतील दादा?
Size XL, XXL, XXL पर्यंत.
XL XXL मिळेल. अच्छा, स्टँडर्ड साईज.
हां, स्टँडर्ड साईज आहे ही, स्टँडर्ड साईज आहे.
अच्छा,
याच्यामध्ये XXL size भेटेल तुम्हाला, फ्री साईजमध्ये.
ओके, लेंथ पण व्यवस्थित आहे याची. तर आता नेक्स्ट बघूया.
56 लेंथ आहे. हा बघा, हा एक नेक आहे.
हां,
याच्यामध्ये हा एक आहे.
वाव, हा पण सुंदर आहे. हे बघा,
साईज सेम आहे, फक्त नेक वेगळा आहे, याला लेस नाही आहे. साईड पॉकेट वगैरे येणार त्याला, साईड पॉकेट येणार त्याला.
लेस नाही आहे. अच्छा, हे बघा. अच्छा, साईड पॉकेट्स येणार. आणि याचा नेक कसा आहे? आणि पावसाळ्यासाठी म्हणजे जास्त Prefer करतात ना, पटकन सुकतात ना हे?
V neck, V neck soft. हो, पटकन सुकतात, सॉफ्ट कॉटनमध्ये येते.
अच्छा
दुसरा हा एक नेक आहे, 3 बटन्समध्ये, लेसवाल्यामध्ये.
अच्छा, हा बघा, हा थोडा वेगळा आहे.
हा थोडा डिफरंट पॅटर्न आहे, नेकमध्ये वेगळा येणार, 3 बटन्समध्ये येणार तो.
हां, अच्छा, हे बघा, असा आहे. हा छान आहे.
दुसरा हा प्लेन एम्ब्रॉयडरीमध्ये.
वाव, खूप सुंदर आहे. असे पण खूप चालतात आता, म्हणजे बटनापेक्षा असेही भरपूर.
हे सगळे विदाऊट बटनमध्ये, हे विदाऊट बटनमध्ये पॉकेट आहे, साईड पॉकेट आहे.
हां, आणि याला पॉकेट्स पण आहेत ना? हे बघा, साईड पॉकेट्स आहेत.
आता हा एक नेट आहे, बॉक्स एम्ब्रॉयडरी बोलतात त्याला.
अच्छा,
हे बॉक्स एम्ब्रॉयडरी वारली प्रिंटमध्ये आहे.
ओके, हे बघा, अशी प्रिंट आहे याच्यावर.
याला पण साईड पॉकेट येणार.
तर दादा, यांचे कलर वगैरे जाणार का
काही प्रॉब्लेम नाही, फक्त सॉल्ट वॉश करायचं फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम करताना?
हां, सॉल्ट वॉश करायचं, काहीच प्रॉब्लेम येत नाही त्याला.
मग त्याचा कलर जाणारच नाही.
आता हा एक पॅटर्न आहे स्ट्रेट एम्ब्रॉयडरीमध्ये, प्रिंटेडमध्ये स्ट्रेट एम्ब्रॉयडरी.
अच्छा, तर आता नेक्स्ट बघतोय आपण. ओके, हा बघा, खूप सुंदर आहे.
याला पण साईड पॉकेट आहे, याला पण साईड पॉकेट आहे.
हां, स्ट्रेट एम्ब्रॉयडरी म्हणतात का याला? मग याला बटन नसतात.
हां, स्ट्रेट आहे, याला बटन नाही आहेत. हे बघा, हे पाहिजे ते हे स्लिम फिटमध्ये, हे स्लिम फिट, हां, हे स्लिम फिटमध्ये मेगा स्लीव्जमध्ये येणार.
ओके, अच्छा, म्हणजे थोडेसे कमी लूज. हे बघा, मेगा स्लीव्ज आहेत आणि slim fit आहे.
mega sleeve slim फिटमध्ये, मेगा स्लीव्जमध्ये नॉर्मल साईजमध्ये पाहिजे तर नॉर्मल साईजमध्ये पण आहे अवेलेबल आपल्याकडे, दोन्ही पण अवेलेबल आहे.
अच्छा, हे बघा, आता नेक्स्ट बघ.
हे बघा, हे पण मेगा स्लीव्ज आहे, फक्त साईज नॉर्मल आहे.
हे बघा. हां, तर दादा, आता तुम्ही एवढे सगळे जे गाऊन दाखवले ते काय रेंजमध्ये साधारण?
हे 250 300 ह्या रेंजमध्ये.
या रेंजमध्ये. आणि प्राईस कमी जास्त होईल का?
ठीक आहे, 250 स्टार्टिंग आहे आपल्याकडे, स्टार्टिंग 250 पासून आहे.
स्टार्टिंगच आहे. आणि कोणाला समजा होलसेलमध्ये पाहिजे आहेत किंवा स्वतःचं बिझनेस सुरू करायचा आहे, तुमच्याकडे समजा ऑर्डर केली कोणी की आम्हाला आणून द्या एवढे एवढे लॉटमध्ये गाऊन, तर तुम्ही द्याल का आणून?
होलसेलमध्ये मग ते पूर्ण ओके. हो, देणार ना आणून, का नाही देणार. नेक वगैरे वेगवेगळे येणार त्याच्यामध्ये.
अच्छा, तर तुम्ही आता हा बघून घ्या.
त्याच्यामध्ये 4 नेकमध्ये भेटेल,
हे बघा, हा असा आहे.
राऊंड नेकमध्ये लेसवाला आहे.
अच्छा, तर सर याला काय शिलाई, डबल शिलाई वगैरे करायला लागते?
स्टिच, हां, स्टिच सिंगल असते, रेडीमेडला सिंगल स्टिच असते, त्याच्यामध्ये करून घ्यावी लागते,
हां, मग कुठून पण समजा गाऊन घेतलं की त्याला डबल शिलाई करूनच घ्यायची, नाहीतर तो फाटतो.
डबल स्टिच करून घ्यावी लागते रेडीमेडमध्ये. नाही नाही, फाटत नाही, फक्त स्टिच निघते, बाकी काही नाही.
हां, बाकी काय नाही ना.
हां, बाकी
हे बघा, हा ना असा आहे आणि ह्याला इथे ना असे वर्क केलेलं आहे. हे बघा, तर हे भरपूर टिकतात हे गाऊन. तर हे हा पण बाटिकचाच आहे ना?
नाही, बाटिक नाही, हे प्रिंटेडमध्ये.
प्रिंटेड का? अच्छा, सॉफ्ट कॉटन.
सॉफ्ट कॉटनमध्ये.
तर हा काय रेंजमध्ये बोलले?
320.
320. त्याकडे बाटिकचे, बांधणीच्याही गाऊनमध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे. तर दादा, ह्या गाऊनबद्दल थोडं सांगा. म्हणजे बाटिक हा कपडा म्हणजे खूप लोक.
नाही, कलम बाटिक आहे, कलमकारी बाटिक येते.
अच्छा, म्हणजे काय असतं एक्झॅक्ट सांगा जरा.
कलमकारी बाटिक.
कलमकारी बाटिक म्हणजे काय एक्झॅक्ट?
कलमकारी बाटिक म्हणजे ते कसं असतं माहिती आहे का, कोणाला थिक आवडतं, कोणाला सॉफ्ट आवडतं. तर ते थिक, ज्यांना थिक आवडतं तर ते हे कापड घेतात बाटिकचे.
अच्छा, अच्छा, म्हणजे तो खराब नाही होत लवकर.
खराब नाही होत लवकर. नाही, कपडा कोणाला जाडसर लागतो तर ते त्यासाठी हे बाटिकचे कापड घेतात, कलमकारी बाटिक घेतात.
ओके, म्हणजे कपडा ज्यांना असा जाडसर लागतो. अच्छा, मग ह्याचा कलर वगैरे जातो का?
कलर वगैरे गॅरंटी आहे, कलर गॅरंटी.
गॅरंटी असते ना?
हां, कलर वगैरे guarantee.
ओके. आणि लेंथ वगैरे काय येते याची?
Length same same, size same येणार, साईज वगैरे सेम येणार, फक्त क्वालिटीमध्ये फरक येणार.
same ना? साईज, लेंथ सेम.
ते जे पहिले दाखवलं तुम्हाला त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये साईज भेटेल, XL XXL size भेटेल, 60 लेंथमध्ये पण भेटेल.
म्हणजे काय काय बायका बघा ना हायटेड असतात, मग त्यांना short gown. अच्छा,
हां, हायटेड असेल ना, ज्यांची 6 फूट हाईट आहे त्यांच्यासाठी पण आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे.
आहे ना? हां, तर हे बाटिकचे गाऊन आहे.
बाटिकमध्ये आहे, रेग्युलरमध्ये आहे.
तर आता हे मी ओपन नाही करून दाखवते, तुम्ही बघा. तर दादा हे बघा, हा सर्कल नेकमध्ये, हां, विथ बटन.
हा राऊंड नेक आहे, हा राऊंड नेक, हा राऊंड नेकमध्ये त्याच्यामध्ये हा विथ बटन आहे.
हा एक कलर ऑप्शन आहे.
हा तर एक लेसवाल्यामध्ये, याच्यामध्ये कलर डिझाईन भेटेल.
अच्छा, तर हा बघा, हा ना लेसवाला पण आहे असं.
लेसवाला पण आहे, याच्यामध्ये व्ही नेकमध्ये, मेगा स्लीव्जमध्ये, याच्यामध्ये व्ही नेकमध्ये पण आहे, मेगा स्लीव्जमध्ये, मेगा स्लीव्जमध्ये त्याच्यामध्ये कलर डिझाईन आहे.
हा बघा किती छान आहे, मेगा स्लीव्जमध्ये. अच्छा, आणि हा डीप व्हीमध्ये Colour design.
हा सेम आहे, सेम सेम.
तर हे सगळे आपण जे बघतोय ना ते बाटिकचे, कलमकारी बाटिकचे. तर दादा ह्याची काय रेंज आहे साधारण?
कलमकारी बाटिकचे दुसरे ते 320ला आहे.
320.
हां, दुसरं हे पण आहे 320च्या रेंजमध्ये. 320च्या रेंजमध्ये हे पण आहे, एम्ब्रॉयडरी 3 बटन, 3 बटन, 3 बटन, हां, 3 बटन एम्ब्रॉयडरीमध्ये पण आहे.
अच्छा, एम्ब्रॉयडरीवाले आहेत का? अच्छा, तर हे जास्त टिकतील असे आहेत का?
हां, क्वालिटी चांगली आहे, गॅरंटीड कापड आहे.
अच्छा, तर हे बघा असे एम्ब्रॉयडरीवाले पण थोडेसे आपण 300 स्टार्टिंगवाले गाऊन बघतोय, तर हे थोडेसे वेगळे आहेत.
ते पण पहिले बघितले ते पण 300वाले ते.
300वालेच होते, बरोबर.
हां,
हे बघा, तर हे असे आहेत. म्हणजे थोडीफार याच्यात व्हरायटी, पॅटर्न, डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातील.
हा एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. हा एक पॅटर्न आहे, नेक पॅटर्न बोलतात त्याला.
हां, ओके. तर दादा काय काय बघा ना, असे पेशंट वगैरे असतात, मग त्यांना लागतात की स्लीवलेस, मेगा स्लीव्ज.
त्यामध्ये ते फुल ओपन असतात, ते फुल ओपन असतात ते.
अच्छा, मग तसे लागले तर अवेलेबल करून द्याल का?
तसे लागले तर ते अवेलेबल भेटेल तुम्हाला असं.
मिळेल ना?
हां,
ओके. हे बघा, हा वेगळ्या प्रिंटचा आहे आणि सगळ्यांना मेन म्हणजे ना पॉकेट्स आहे, साईड पॉकेट्स आहेत.
हे बघा, हा एक साईड पॉकेट्स येणार सर्वांना. हे पण
तर ते जास्तीत जास्त काय प्रिफर करतात की तुम्ही ना याला डबल शिलाई करून घ्या, की जेणेकरून ते ना फाटायला नाही पाहिजेत. फाटायला म्हणजे ही शिलाई ना निघत जाते.
सिलाई रेडीमेड कोणी
हे बघा, तर ओव्हरऑल ना असा आहे हा.
कॉटनमध्ये आहे, सॉफ्ट कॉटनमध्ये.
अच्छा, सॉफ्ट कॉटन. आणि लेंथ वगैरे?
याच्यामध्ये नेक लेंथ 56 लेंथ येणार.
अच्छा,
हे 250च्या रेंजमध्ये येणार.
250.
हां, हे सगळे त्याच्यामध्ये व्हरायटी आहेत. आम्ही फक्त पॅटर्न दाखवणार त्यांना, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट पाठवणार पहिले फोनवरती, व्हॉट्सअपवरती प्रिंट पाठवणार की बाबा ही प्रिंट अवेलेबल आहे.
हां. अच्छा, आणि कपड्याची वगैरे गॅरंटी घेता ना?
हां, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कपडा, हा कपडा गॅरंटेड आहे, कपडा गॅरंटेड आहे, कपड्याचा काय प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला.
ओके ओके. सिल्कचे गाऊन पण प्रेफर करतात. तर दादा ह्यांची खासियत काय असते, म्हणजे हे फाटत नाही लवकर, कलर जात नाही पावसाळ्यामध्ये?
हे 250. हे फाटत नाही लवकर, सुकतात पण लवकर. पावसाळ्यामध्ये जास्त करून हेच यूज होतात.
बरोबर, सिल्कचे गाऊन.
हां, सिल्कचे गाऊन यूज होतात जास्त करून.
बरोबर बरोबर. म्हणून आणि हे काय रेंजमध्ये आहेत दादा?
220.
220. तर ह्याच्यामध्ये कलर व्हरायटीज मिळतील ना? हे बघा, तर हे सगळे कलर व्हरायटीज आहेत जे आपण वर बघतोय ना, ते सगळे कलर व्हरायटी आहेत सिल्कच्या गाऊनमध्ये. तर हे असं ना असं ओव्हरऑल शॉप आहे. कॉटन झालं, सॉफ्ट कॉटन झालं, silk झालं, बाटिक झालं, बांधणी झालं, सगळ्या प्रकारचे गाऊन इथे अवेलेबल होतील तुम्हाला आणि साईज पण अवेलेबल होईल.
साईज वगैरे सर्व अवेलेबल, साईज पण सर्व अवेलेबल आहे.
आणि मेन म्हणजे ना सगळे इथे रिझनेबल रेटमध्ये आहेत.
शॉर्ट पाहिजे शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, लॉंग आहे, सर्व सर्व आहे, सर्व.
शॉर्ट लॉंग पण गाऊन मिळणार.
अल्टर करतं कोणी, फिटिंग करतं, आपले साईड फिटिंग करतं कोणी, साईड शिलाई मारून घेतं.
हां.
रेडीमेडला फक्त सिंगल शिलाईच असते.
अच्छा, म्हणजे ती आपल्याला कंपल्सरी करावीच लागते गाऊन जास्तीत जास्त टिकावं यासाठी.
हो, कंपल्सरी करावीच लागते कंपल्सरी. हां, ठीक आहे. यासाठी
आणि दादा कलर गाऊननी नाही सोडावं त्यासाठी सॉल्ट वॉश, म्हणजे कुठलाही कलरचा प्रिंट असेल तर त्याला सगळ्यात पहिले तुम्ही मिठाच्या पाण्यामध्ये.
सॉल्ट वॉश करायचं पाहिजे. हो, सॉल्ट वॉश, मिठाच्या पाण्यामध्ये, साध्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं, गरम पाणी नाही वापरायचं कॉटनला.
अच्छा, साध्या पाण्यामध्ये.
हां, कॉटनला गरम पाणी कधी वापरायचं नाही.
ओके. बघा, हे आहे या शॉपचं नाव आहे आणि याच्यावर हे बघा व्हॉट्सॲप नंबर.
मोरया कलेक्शन.
तर सर कुठल्या ह्याच्यावर करायचं व्हॉट्सॲप?
सेकंड आणि थर्ड.
सेकंड आणि थर्डवर व्हॉट्सॲप करू शकता. तुमची काय ऑर्डर असेल ना तर ह्याच्यावर तुम्ही करू शकता. तर सर हे जे आहे, जे समजा तुम्हाला कुरिअरनी पाठवावं लागलं तर किती कुठपर्यंत पाठवू शकता तुम्ही?
कुरिअर नाही, कुरिअर नाही करत इथे यायला हां, व्हिजिट करावं लागेल तुम्हाला शॉपला.
मग इथे येऊन तू घेऊन जावं लागेल. अच्छा, मग समजा होलसेलमध्ये घ्याल तर तुम्ही म्हणजे प्राईस कमी जास्त होईल ना जर बल्कमध्ये?
होलसेलमध्ये थोडंफार ॲडजस्टमेंट होणार. बाकी असे एक दोन घेणार तर त्याच्यामध्ये नाही होत.
हां.
आपल्याकडे ॲक्च्युली फिक्स रेट आहे.
अच्छा
तर तुम्हाला 90991वरती दिनूबाई म्हणून नाव आहे त्यांचं, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू.
अच्छा. आणि आपला एक्झॅक्ट तिथला लोकेशन सांगा ना जरा.
इथला Everest shopping centre, shop number 11-12, हां, नेहरू रोड, डोंबिवली पूर्व.
हां, डोंबिवली पूर्वला आहे.
पूर्व.
आणि आपल्या शॉपचं काय टायमिंग वगैरे असतं?
नाही ना, असं काय नाही. 11 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत.
आणि कुठल्या दिवशी बंद वगैरे असतं का?
बंद वगैरे काहीच नाही.
एका दिवशी पण नसतं.
नाही नाही, चालूच असतं, डेली चालू असतं.
ओके ओके.